सांगली लोकसभेची जागा कोणाकडे जाणार यावरून आता सांगलीत खलबतं सुरू झाली आहेत. सांगली लोकसभा काँग्रेसकडेच राहण्यासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी जोर लावलाय. काँग्रेसचे उमेदवार विशाल पाटील यांच्या पाठीशी कदम कुटुंबीय ठामपणे उभं आहे. पाठीमागचं जे काही आहे ते विसरून आता विशाल पाटील यांच्या पाठीशी विश्वजीत कदम आणि कदम कुटुंबीय आहे. यावेळी सांगली लोकसभा आणि विधानसभेमध्ये इतिहास घडवायचा आहे, त्याची सुरुवात आता पलूस कडेगावमधून करायची आहे, असे सांगून विश्वजीत कदम यांनी विशाल पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं सांगितलंय. तसेच सांगली लोकसभेची जागा काँग्रेसकडे राहणार असून कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असे देखील त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलंय.
आणि म्हणून आज मला सांगायचंय, या विशाल पाटील तर स्टेजवर आहे, ठीक आहे, जुनं काहीतरी होतं, मला त्याची पर्वा नाही. आज छाती ठोकपणे, पारदर्शकपणे आणि माझ्या हृदयातनं तुम्हाला विशाल दादा सांगतो, तुमच्या पाठीशी विश्वजित कदम आणि कदम कुटुंब खंबीरपणे उभं आहे. तुम्ही काळजी करू नका. यावेळेस सांगली लोकसभेत आणि विधानसभेत आपण इतिहास घडवायचा आणि त्याची सुरुवात या पलूस कडेगावच्या मातीत. अनेक गोष्टी आपल्याला करायच्या. मी नव्याण्णवचं उदाहरण सांगतो. नऊ आमदार.